हाय, मी पूर्वी भावे, घे भरारीच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. किचनपासून बिझनेसपर्यंत आणि आरोग्यापासून फिटनेसपर्यंत माहितीचा खजिना घेऊन मी आली आहे खास तुमच्यासाठी. सुरुवात करूया या एपिसोडला. सध्याचा जमाना आहे तो मॉडर्न कंटेम्पररी ज्वेलरीचा. अशी ज्वेलरी जी आपल्या वेस्टर्न आउटफिटवरती सुद्धा चांगली दिसू शकते आणि त्याचबरोबर एथनिक वेअरला सुद्धा साजेशी दिसू शकते. अशी ज्वेलरी जी फार हेवी नाही आहे पण त्याचबरोबर ती एलिगंट सुद्धा आहे. अशी ज्वेलरी जिला मॉडर्न असा टच आहेच पण त्याचबरोबर ट्रेडिशनल टच तिने सोडलेला नाही आहे. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय अशीच मॉडर्न कंटेम्पररी वुडन ज्वेलरी. आपल्याला दाखवते मृण्मयी.
हाय, मी मृण्मयी अवचट. आपल्याला ज्वेलरीमध्ये नवनवीन प्रकार हवे असतात. मॉडर्न कंटेम्पररी ज्वेलरी हा सध्याचा ट्रेंड आहे. असंच एक मला मॉडर्न कंटेम्पररी आणि वेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीचे प्रकार बघायला मिळाले आहेत. झरी या ब्रँडनी केलेले वुडन ज्वेलरीचे प्रकार तुम्ही इथे बघू शकता. हे वुडन नेक पीसेस आहेत. हे एबनी वूडपासून हाताने बनवलेले पीसेस आहेत. अतिशय वेगळा फॉर्म आहे. सिमेट्रीसुद्धा त्यांनी ठेवलेली नाही आहे. हा एका साईडनी येतो आणि त्यांनी बनवलेले आहेत. इथे त्यांनी पानं दिली आहेत. इथे तुम्ही बघू शकता हा बर्ड एका चिमणीचा त्यांनी आकार दिलाय आणि याच्यावरती हे हँड पेंटिंग त्यांनी केलंय. हा वेगळ्या प्रकारचा नेक पीस आहे. हा तुम्ही एखाद्या प्लेन टॉपवरती, टी शर्टवरती घालू शकता. एखादी मॉडर्न साडी किंवा वेगळ्या प्रकारचा प्लेन ब्लाऊज आणि साडीवरती तुम्ही हे अशा प्रकारचे नेक पीसेस कंबाईन करू शकता. याला स्टेटमेंट ज्वेलरी म्हटलं जातं. एक एखादा बोल्ड पीस तुम्ही ने नेकलेसचा घातला तर त्याच्याबरोबरची दुसरी ज्वेलरी ही अतिशय बेसिक किंवा सिम्पल ठेवून याचा एक स्टाईल स्टेटमेंट करायचं. याला स्टेटमेंट ज्वेलरी म्हणतात. आपण तुम्ही फॉर्म बघू शकता. हे पण वुडन कट करून केलेला हा प्रकार आहे. ह्याच्यावरती त्यांनी थोडंसं ग्लिटर द्यायला मेटलचा वापर केला आहे. इथे पण तुम्ही बघू शकता हे बर्ड्सचेच त्यांनी शेप दिलेले आहेत. पूर्णतः वूडपासनं हँडमेड ज्वेलरी आहे ही. ही एक वेगळी कॉकटेल रिंग आहे. ही पण लाकडी आहे. याच्यामध्ये हा टर्कोइज स्टोन लावला आहे त्यांनी.
एक आगळा वेगळा आर्टिस्टिक ज्वेलरीचा प्रकार आहे. साधारण अडीच हजार ते साडेचार हजार या प्राईस रेंजमधल्या या ज्वेलरीचे हे आयटम आहेत. झरीचा हा हा ब्रँड आहे आणि पॉज फॉर कॉज या एक्झिबिशनमध्ये मी हे रेंज पहिल्यांदा ही मी पाहिली. तुमच्या ज्वेलरी कलेक्शनला, तुमच्या लुकला एखादा कंटेम्पररी ट्विस्ट द्यायला असं एखादं स्टेटमेंट नेकपीस किंवा अशी स्टेटमेंट कॉकटेल रिंग तुम्ही घेऊ शकता. एक वेगळ्या प्रकारचा लुक स्वतःला द्यायला, जर तुमचं बेसिक क्लोथिंगलाही एक वेगळा लुक द्यायला अशा प्रकारच्या ज्वेलरीचा, अशा प्रकारच्या ॲक्सेसरीचा तुम्ही वापर करू शकता आणि आपल्या वॉर्डरोबला एक नवीन मजा देऊ शकता.